नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आकाश आता भूमीकडे बघून हसत असतो. भूमी एकटीच बसलेली असते आणि आता ती वैतागलेली असते. तितक्यातच भानुशाली हे पौर्णिमाबरोबर तिकडे दरवाजाच्या बाहेर येतात आणि भूमी मॅडम असा आवाज देतात. तेव्हा भूमी म्हणते की कोण आहे? तेव्हा तो म्हणतो की मी भानुशाली, तुम्ही आतमध्ये अडकला आहात ना, तुम्ही काळजी करू नका, मी प्रयत्न करतो आणि तुम्ही एक काम करा, लॅच आहे ना तो असा डाव्या बाजूने गच्च धरून ठेवा, म्हणजे कसं आहे मला इथून काहीतरी करता येईल. भूमी म्हणते की पण आपण कसं करणार आहोत? तेव्हा आकाशातून म्हणत असतो की हा इथे कशाला आलेला आहे. भूमीला तो म्हणतो की एक काम करा, तुम्ही लॅच डाव्या बाजूने गच्च धरून ठेवा, म्हणजे मला मग ते काढता येईल. म्हणूनच आता भानुशाली हे पौर्णिमाकडनं हेअरपिन मागतात. ती म्हणते की काय हेअरपिन? तेव्हा भूमी म्हणते की काही हवं आहे का? तो म्हणतो की तुम्हाला नाही, मी माझंच बोलतोय. मग आता तिला हेअरपिन मागितल्यावरती देते आणि भूमीला तो म्हणतो की गच्च लॅच धरून ठेवा, मी बघतो काय ते. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की अहो भानुशाली राहू द्यात, अथर्व गेला आहे ना चावीवाल्याला आणायला, तो घेऊन येईल आणि करेल सगळं, उगीचच लॅशला काहीतरी प्रॉब्लेम वगैरे होईल रूमच्या. तेव्हा इथे पौर्णिमाला खूपच मजा येत असते. ती म्हणते की बापरे, दोघांनाही किती एफर्ट्स लागलेत भूमीसाठी. तेव्हा भूमी म्हणते की थांबा, मी पकडून ठेवते, बघूया ना, उघडला तर उघडला. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की ठीक आहे, कंटिन्यू करा. आणि त्यानंतर मग भानुशाली आता भूमीला म्हणतात की मॅडम गच्च धरून ठेवा हा व्यवस्थित, आणि दरवाजा आता ते उघडण्याचा प्रयत्न करतात. भानुशाली म्हणतात की अहो भूमी मॅडम काळजी करू नका, माझ्या घरीही एकदा असाच लॅच अडकला होता आणि मी तसाच काढला होता, काळजी करू नका. त्याच वेळेला आता दरवाजा जोरात उघडला जातो, मात्र भूमीच्या हाताला लागतं, भूमीच्या बोटातून रक्त यायला लागतं. आकाश पटकन भूमीचं बोट घेतो आणि ते बोट स्वतःच्या तोंडात घेतो आणि ते रक्त चुपायला लागतो. त्याच वेळेला आता भूमीला त्रास होत असतो. आकाशचं ते रूप पाहून भानुशालीला आणखीनच राग येत असतो. आकाश हा भूमीचं बोट घेतो आणि ते रक्त तो बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो आणि थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेला आता लगेच पौर्णिमा म्हणते की नाही, याच्याने काही होणार नाही, त्याच्यावर मलम वगैरे लावावं लागेल, थांबा मी मलम आणते. तेव्हा आकाश ओरडतो, म्हणतो की मी सांगितलं होतं ना असले काही प्रयत्न करू नका म्हणून, बघितलं ना तिच्या बोटाला किती लागलंय ते, किती रक्त वाहतंय बोटामधून, मी सांगत होतो भूमी तरी तू ऐकलं नाहीस. त्याच वेळेला आता भूमी म्हणते की थांब आकाश, ठीक आहे, काही नाही. तेव्हा भानुशाली म्हणतात की ॲक्च्युली मला वाटलं तुम्ही दोघं अडकलात म्हणून. पौर्णिमा म्हणते की काही काळजी करू नका आकाश जीजू, मी बघते आणि मी मलम लावते. आणि त्यानंतर भूमीला ती म्हणते की चल मलम लावायला, मी तुला मलम लावून देतो. सगळेजण आता बाजूला जातात. त्याच वेळेला आता भानुशाली वकील विचारतात की मॅडम सॉरी. तेव्हा भूमी म्हणते की अहो तुम्ही सॉरी का बोलताय, तुम्ही तर आम्हाला उलट मदतच करत होतात ना. सगळेजण आता खाली जातात. त्याच वेळेला आता भानुशाली हे म्हणतात की ॲक्च्युली मला असं वाटलं की तुम्ही अडकलात ना म्हणून, मला नाही माहिती की चावीवाला वगैरे येतोय. भूमी म्हणते की अहो त्यात काही नाही, एवढं ठीक आहे, थोडंसं लागलं मला, आणि हो तुम्ही बसा सगळेजण गप्पा मारत, मला उद्याची तयारी करायची आहे म्हणून मी जरा निघते असं म्हणून भूमी जाते. त्याच वेळेला तिथे आता आकाश म्हणतो की एक मिनिट, पण हा आगाऊपणा केला कोणी? मी सांगितलं होतं ना अथर्व तुला की चावीवाल्याला बोलवतं असं सांग आणि काही करू नकोस, मग हे कोणी केलं सगळं? तेव्हा आता भानुशाली म्हणतात की ॲक्च्युली मला काहीच माहीत नव्हते हे सगळं प्लॅनिंग तुमचं. तेव्हा आकाश म्हणतो की हो, कारण हे आमचं प्लॅनिंग होतं, भूमीला आणि मला माझ्याबरोबर टाईम स्पेंड करायचा होता म्हणूनच आम्ही हे सगळं केलेलं, पण ते का कोणाला काही माहिती नव्हतं. तेव्हा आता भानुशाली म्हणतात की सॉरी हां, मी चुकीची मदत केली असं वाटतंय. आकाश म्हणतो की इनफॅक्ट ना तुम्ही माझी मदतच करत जाऊ नका, काय ना प्रत्येक वेळेला तुम्ही मदत करता आणि काही ना काहीतरी घोळ होऊन बसतो. मागच्या वेळेला ही नोकरीची मदत केली तेव्हाही आमच्या प्लॅनमध्ये अडथळा आला होता, आताही तुम्ही तेच केलं, त्यापेक्षा ना तुम्ही मला अशी मदत करायला जाऊ नका. तेव्हा भानुशाली म्हणतो की सॉरी, ॲक्च्युली मला हे माहिती नव्हतं ना की तुमचं प्लॅनिंग आहे, मला खरंच वाटत होतं की तुम्ही दोघं अडकला आहात, प्रॉब्लेममध्ये आहात म्हणून. तर इथे पौर्णिमा ही आईला फोन करून सांगते की आई अगं काय मज्जा आली म्हणून सांगू, फुल एक फुल दो माली का सिच्युएशन था, अरे खरंच खूप मजा आली, त्या भूमीच्या मागे दोघे दोघं आहेत ना पाहून खरंच मजा येते, पण ना आता मेन खेळ रंगणार आहे, त्या आकाशला मी भूमीपासून बाजूला करणार आणि नंतर भानुशालीला तिच्यामध्ये अडकवणार. आणि नीला म्हणते की अगं ऐक एक सांगते तुला मी, त्या भानुशाली वकीलला फुल सपोर्ट करायच्या भूमीच्या बाबतीत, त्याची पाठवणी करायचीच आहे. तेव्हा लगेच ती म्हणते की हो तिची पाठवणी माझ्या घरातून मी भानुशालीकडे करेनच, पण माझा अभिजित आहे त्याला सांगेन की आकाशला फुल पाठिंबा दे, इकडून भूमीची पाठवणी आणि इकडून रागिणीची हकालपट्टी, असा सिच्युएशन करायची मला. आणि जर अभिजित आकाशच्या मागे उभा राहिला ना तर रागिणीलाही लवकर घराबाहेर काढता येईल. तेव्हा आता नीला म्हणते की एक काम करते मी, तू घरी आलीस ना की तुझी दृष्टच काढते बघ मी, अगदी माझ्यासारखं डोकं घेतलेस बाळा तू. तेव्हा ती म्हणते की आई आता माझे आधी दोन काम पूर्ण होऊन दे, त्यानंतरच मग माझी तू दृष्ट काढ, दोघींचीही कामं झाली की आपण एकदाचे मोकळे. तेव्हा नीलू म्हणते की चालेल चल मी फोन ठेवते, तू तुझं काम चालू कर. नंतर मानसी येते आणि म्हणते की काय गं पौर्णिमा, हे सगळं काम तूच केलंस ना, भानुशाली वकीलला तूच वरती घेऊन आलीस ना आणि दरवाजा उघडण्यासाठी फोर्स केलंस ना. तेव्हा ती म्हणते की काय बोलतेस काय तू हे. मानसी म्हणते की खरं सांगते ना मी, तूच हे केलंस ना, मुद्दाम हे सगळं करतेस ना तू, त्या दोघांना त्रास व्हावा म्हणून, अगं काय गरज होती त्यांना घेऊन येण्याची. तेव्हा लगेच पौर्णिमा म्हणते की हो मीच केले हे सगळं, मीच बोलवलं भानुशालीला, बोल आता काय करणार आहेस तू. तेव्हा मानसी तिच्या जोरात कानाखाली वाजवून देते आणि म्हणते की काय चाललंय काय तुझं. तेव्हा पौर्णिमा चिडते आणि म्हणते की मानसी तू विसरतेस का, मी तुझी मोठी जाव आहे आणि घरातली मोठी सून आहे. तेव्हा मग आता ती म्हणते की अशील मोठी जाव तू, या घराची सून पण अशील मोठी मला मान्य आहे, पण माझ्यापेक्षा वयाने तर लहान आहेस, मी तुझ्यापेक्षा वयाने आणि कर्तृत्वाने मोठी आहे.
अगं त्याच्या हिशोबाने मी तुला कानाखाली वाजवू शकते, मोठी बहीण आहे तुझी मी. आणि हो, एक गोष्ट चांगलीच लक्षात ठेव पौर्णिमा, काहीही झालं तरीही या गोष्टीला मी दुजोरा देणार नाही. आकाश आणि भूमीच्या मागे मी आणि अथर्व खंबीरपणे उभे आहोत. कोणीही आमच्यामध्ये आलं तरी मी त्याची हयगय करणार नाही, लक्षात ठेव. माझा नवरा माझ्या पाठीशी पूर्णपणे उभा आहे. तेव्हा ती म्हणते की काय आहे, अथर्वची काय लायकी आहे माझ्या नवऱ्यासमोर? अभिजितने एक हात मारला तर अथर्व कुठेतरी जाऊन पडेल. तेव्हा मग मानसी म्हणते की हीच हीच मानसिकता आहे तुझी आणि तुझ्या नवऱ्याची. दोघेही अगदी सारख्याला वारखे आहात. दुसऱ्यांचं भलं तुम्हाला कधी बघवलंच नाही आणि प्रत्येक वेळेला हे सगळं करण्याची काय गरज आहे? मी आणि माझा अथर्व काय करायचं नाही ते चांगलंच बघून घेऊ. पण हो, तू जर आता मध्ये पुन्हा आकाश जिजूंच्या आणि भूमिताईच्या मध्ये आलीस तर मग मी तुला बघते, पुढे बघते मी काय करायचं ते. इथून पुढे तू लक्षात ठेव, काही चुकीचं वागताना जरा नीट विचार करून वागत जा. माझ्या मनामध्ये काय चाललं आहे हे माझं मला माहिती आहे. दोघांनाही वेगळं करताना मी पाहू शकत नाही, म्हणून आता तू त्यांच्यामध्ये यायचं काम करायचं नाही. पौर्णिमा खूपच चिडते. ती म्हणते, मानसी तू माझ्यावर हात उगारलास, आता मी बघते काय करते ते. भूमी ती तर माझी दुश्मन आहेच, आता तू पण त्याच्यामध्ये ॲड ऑन झाली आहेस. आता दोघींची ही वाट मी कशी लावते ना तेच बघा. आता पौर्णिमा तुला पण काही सोडणार नाही असं आता पौर्णिमा म्हणत असते. नंतर मानसी आणि भूमी दोघीजणही रिक्षातून निघालेले असतात. भूमी म्हणत असते की खरंच त्या आकाशचं ना मला काहीतरी वेगळंच वाटते. मानसी म्हणते की हो ताई, आज तुझा चेहरा नेहमीपेक्षा वेगळा दिसतोय. आणि ती भूमीकडे बघत असते. भूमी म्हणते की अगं मनू, तू अशी का बघतेस आज माझ्याकडे? काही वेगळं दिसतंय का? चेहरा काही वेगळा आहे का? तेव्हा ती म्हणते की अगं ताई, आज तुझा चेहरा खूप प्रसन्न वाटत आहे आणि खूप फ्रेश दिसतेस बघ तू. एरवी इतके दिवस कंटाळलेली होतीस. तेव्हा भूमी म्हणते की हो, आकाशने केलंय सगळं. आकाशने जणू जादूचीच कांडीच फिरवली आहे. अगं माझ्या रूममध्ये आईचा फोटो लावून त्याने खरंच खूप मोठं काम केलं आहे आणि माझा मूड खरंच खूप छान करून टाकला त्याने. मला नाही आकाशच्या बाबतीत कळतच नाही, अगदी जुनी ओळख असल्यासारखं वाटतं. आत्ताच तर मैत्री झाली पण जुने संबंध असल्यात असे वाटतं. तेव्हा मानसी म्हणते की हो, मग जुने संबंध तर आहेतच, त्याशिवाय थोडी. तेव्हा भूमी म्हणते की काय जुने संबंध म्हणजे? तेव्हा मानसी म्हणते की अगं कनेक्शन, ऋणानुबंध असतं ना त्या टाईपमध्ये. तेव्हा भूमी म्हणते की नाही नाही, काही ऋणानुबंध वगैरे नाही आहे, तो अगदी खट्याळ आहे, लबाड आहे. ॲट the same time मनाने चांगला आहे गं तो, पण ना तुला सांगते खूप लबाड आहे तो. हल्ली ना आपल्या प्रशांतचं आणि त्याचं काहीतरी चालू असतं. प्रशांतला मी विचारलं ना तर मला काही सांगत नाही. बघ जरा त्याच्याशी बोलून बघ प्रशांतशी, काय कळतंय का ते बघ, जरा काहीतरी काढून घेण्याचा प्रयत्न कर, बघ काय म्हणतोय. मानसी म्हणते की ठीक आहे बघते मी. भूमी म्हणते की बरं ठीक आहे, आता ना मी इथून सामान घ्यायला खाली उतरते, तू एक काम कर, बाकीचं सामान घेऊन पुढे हो, मी इथून उतरते, मग त्यानंतर बघूया काय करायचं ते, मी सगळी खरेदी करते. आणि मानसी म्हणते की ठीक आहे ताई, मी पुढे होते, तू उतर इथून. भूमी आता खाली उतरते आणि पिशवी घेऊन सगळं सामान घ्यायला सुरुवात करते. उदबत्ती घेण्यासाठी जाते. तितक्यातच समोरून आता तांडेल आलेला असतो. मार्केटमध्ये तांडेल येतो आणि त्याच्या माणसाशी तो बोलत असतो. भूमी सगळ्या लिस्टप्रमाणे सामान गोळा करत असते आणि तांडेलकडे तिचं लक्ष नसतं. त्यानंतर भूमी सगळ्या हनुमान जयंतीसाठीच्या खरेदी करते. तांडेल त्याच्या माणसाला शोधत असतो आणि त्यानंतर त्याच्या माणसाला येऊन म्हणतो की हे घे रे तुझं काम आहे ते.
आणि घराकडे जातोय, गरम खूप होत आहे, लिंबू सरबत पितोय, तो गोलेवाला कुठे आहे असं म्हणून तो गोलेवाल्याकडे जातो आणि त्यानंतर म्हणतो की ए बाबा एक लिंबू सरबत दे रे, गरम व्हायलंय. आणि त्यानंतर समोर भूमी बघते तर तिला तिथे तांडेल दिसतो. तिच्या लक्षात येतं की आपल्या घरी आलेली व्यक्ती म्हणजे हीच आहे, हा तांडेल. ती म्हणते की हा इथे काय करत आहे. भूमीला आता पूर्ण संशय येऊ लागतो. ती विचार करते की मला आत्ता काहीही करून फोटो काढलेच पाहिजेत, म्हणूनच ती आता फोटो काढायला सुरुवात करते. तांडेल हा तिथून बाजूला जातो आणि लिंबू सरबत पिऊन तो तिथून बाजूला गेल्यावर भूमी आता त्याचाच पाठलाग करू लागते. पाठलाग करता करता आता ती समोर उभे राहून त्याचे फोटो देखील काढायला सुरुवात करते आणि तांडेल हा उभा असताना गाडीच्या काचेमधून त्याला भूमी दिसते आणि त्याच्या लक्षात येतं की माझा कोणीतरी पाठलाग करत आहे. तो विचार करतोय की ही पोरगी माझा पाठलाग कणाला करते. मग भूमी गाडीच्या मागे उभे राहून आणखी त्याचे काही फोटोज काढते आणि त्याच्या लक्षात येतं की नक्कीच ही कोणीतरी आहे जी माझा पाठलाग करते. आता गाडीच्या काचेतून त्याला भूमी दिसते जी झाडाच्या मागे लपलेली असते. आता तोही टेम्पोमध्ये बसून भूमीचे फोटो काढून घेतो आणि अभिजितला पाठवतो. अभिजित म्हणतो की तांडेलचे काय मेसेज आलेत आणि तांडेलचे मेसेज बघितल्यावरती भूमीचा फोटो दिसतो. तो म्हणतो की भूमीचा फोटो आणि तांडेल विचारतो की ही तुम्हाला ओळखते का, माझा पाठलाग करते ही. आता अभिजित म्हणतो की ही भूमी आणखी काय करणार आहे. तर इथे प्रशांत आणि आकाश दोघेही गप्पा मारत असतात. प्रशांत म्हणतो की जिजू तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल, ताईला काहीही कळणार नाही. तेव्हा आकाश म्हणतो की तसं नाही रे, जर भूमीला जरा जरी शंका आली ना ती बघ काय करेल तू, तुला माहिती आहे ना, आणि तिचं रागावून आपल्याला परवडण्यासारखं नाही. प्रशांत म्हणतो की नाही आकाश जिजू तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सांगतोय ना तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही, सगळं व्यवस्थित असेल, तुम्ही अजिबात काळजीच करू नका. आता आकाश विचार करू लागतो. तेव्हा प्रशांत म्हणतो की आपण आता निघूया का, त्यांना जर तुम्ही भेटलात ना तर त्यांना बरं वाटेल. कसं आहे ना, आता भूमी येण्याच्या आत आपल्याला निघायला हवं असं आकाश म्हणतो. आता भूमी ते तांडेलचे फोटो बघत बघतच वरती यायला निघालेली असते. आकाश म्हणतो की खरंच त्यांना भेटलं तर काही प्रॉब्लेम नाही ना. प्रशांत म्हणतो की हो, भूमिताही नाही तोपर्यंत. मग प्रशांत म्हणायला लागतो की चला आता लवकर निघूया, मी तुम्हाला घेऊन जातो. आकाश म्हणतो की अथर्वशी बोललं पाहिजे आणि आपल्याला निघालं पाहिजे. तितक्यातच भूमी आता समोर येते. पुन्हा प्रशांतला पाहून ती म्हणते की प्रशांत तू इथे काय करतोयस? तेव्हा तो म्हणतो की नोट्स द्यायला आले म्हणू ताईला. मग ती म्हणते की किती वेळा नोट्स देणार आहेस, अरे नोट्स किती असतात? तेव्हा अथर्व येतो आणि म्हणतो की खरं बोलतोय तो, ॲक्च्युली मनस मानसी नव्हती ना म्हणून त्याने माझ्याकडे नोट्स दिलेले आहेत. तेव्हा भूमी म्हणते की आकाश तू काही माझ्यापासून लपवतोयस का, कुठे निघालायत तुम्ही दोघं? तुला मैत्रीचा नियम क्रमांक चार माहीत आहे ना, मैत्रीमध्ये पारदर्श पारदर्शकता हवी, मग तू काहीतरी लपवतोयस का? तेव्हा आकाश नाही असं म्हणतो. भूमी म्हणते की मग तुझा चेहरा भांबावल्यासारखा का झालाय, इतका विचार कसला करतोयस तू? असं म्हणून आता आकाशचं तोंड भूमी गप्प करून टाकते आणि आकाश आता भूमीकडे बघतच राहिले असतो.
पुढच्या भागामध्ये आता हनुमान जयंतीच्या वेळेला घरात छान हनुमानाची मूर्ती आणलेली असते. सगळेजण हनुमानाची आरती म्हणत असतात. सगळेजण छान तयार झालेले असतात. भूमीला आकाश म्हणतो की भूमी अगं आरती झालेली आहे. भूमीचं लक्ष मात्र वडिलांकडे लागलेलं असतं. भूमीला आकाश म्हणतो की आरती झाली आहे, आशीर्वाद घे आणि सगळ्यांना प्रसाद वाट. त्याच वेळेला भूमी ही देवाचा आशीर्वाद घ्यायला जाते. तिच्या मनामध्ये असतं की बाबा अजून कसे आले नाहीत, बाबा तर हनुमानाची खूप भक्ती करतात पण ते अजून कसे आले नाहीत. तेव्हा आकाशला भूमी प्रसाद मागते. आकाश म्हणतो की तो तुझा हनुमानाचा प्रसाद तिकडून येत आहे. तेव्हा भूमी आता समोर बघते तर बाबा आलेले असतात. चक्क माधवराव हे स्वतःच्या पायावर उभे राहतात आणि भूमीपर्यंत चालत येतात. आता भूमी त्यांना पाहते आणि म्हणते की बाबा तुम्ही? तेव्हा ते म्हणतात की हो बाळा, मला आता चालायला येऊ लागलेलं आहे. भूमी आता बाबांना घट्ट मिठी मारते आणि माधवराव म्हणतात की भूमी बाळा, ही सगळी त्या हनुमंताची कृपा आणि आकाशरावांची कृपा आहे. आता आकाशचं नाव ऐकल्यानंतर भूमी आता आकाशकडे बघतच राहते आणि आकाशने हे सगळं केलंय ऐकल्यावर तिच्या डोळ्यामध्ये पाणीच येतं. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.